Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
भिलवडी मुख्य बाजारपेठेत हॉटेल व किराणा दुकानात चोरी. भिलवडी येथील मुख्य बाजारपेठेमध्ये रविवारी रात्री दोन ठिकाणी अज्ञात चोरट्यांनी हॉटेल व किराणा दुकान फोडल्याची घटना घडली आहे. चोरट्यांनी हॉटेलमधील गॅस सिलेंडरच्या दोन टाक्या लंपास केल्या असल्याची माहिती मिळाली आहे. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की भिलवडी तालुका पलूस येथील मुख्य बाजारपेठेमध्ये तसेच पोलीस ठाण्याच्या जवळ असलेल्या अशोक जाधव यांच्या हॉटेल राजकमल या हॉटेलच्या मागील बाजूस चोरट्यांनी अज्ञात वस्तूने पत्रा उचकटून हॉटेलमधील दोन गॅस सिलेंडर टाक्या व इतर खाद्यपदार्थ चोरट्यांनी लंपास केले आहेत. ही घटना जाधव हे पहाटे पाचच्या सुमारास हॉटेल उघडण्यासाठी आले असता उघडकीस आली.
हां, मी रात्री नऊ वाजता बंद दुकान बंद करून गेलो. स सकाळी पहाटे पाचच्या दरम्यान आलो. आल्यावर ते सगळे मागं जाऊन बघितलं, ते सगळं असं पत्रा उचटला होता. ते सिलेंडर इथल्या टाक्या दोन नेल्या.
तर जवळच असणाऱ्या भिलवडी एस टी स्टँड समोरील शंकर नरसू शेट्टे किराणा स्टोअर्सचे देखील मागील बाजूचे शटर उचकटून चोरट्यांनी आतमध्ये शिरून चोरी करण्याचा प्रयत्न केला. सकाळी दुकान उघडल्यानंतर शेट्टे यांना दुकानातील साहित्य अस्ताव्यस्त पडल्याचं दिसून आलं. त्यानंतर त्यांना शटर उचकटलेलं असल्याचं दिसून आलं.
रविवार असल्या कारणानं तो व्यापार करून पुन्हा दुकान बंद करून सगळे कॅश घरी घेऊन गेलो आणि सकाळी येऊन दुकान उघडतोय तर मागल्या बाजूला कटावणीनं दुकान उघड उचकटलेलं, शटर उचकटलेलं, दुकानातलं सामान अस्ताव्यस्त पडलेलं, असं सगळं दिसलेलं.
घटनेची माहिती मिळताच भिलवडी पोलिसांनी दोन्ही घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली व पुढील तपास सुरू केला आहे. परंतु पोलीस स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या मुख्य बाजारपेठेमध्ये झालेल्या या दोन चोरीच्या घटनांमुळे भिलवडी येथील नागरिकांसह व्यापाऱ्यांमध्ये घबराटीचे वातावरण निर्माण झालं आहे.
तीस वर्षानंतर आपल्या पलूसमध्ये आता संपूर्ण भारतातील एकमेव आपली महाराष्ट्रीयन सर्कस, ग्रेट प्रभा सर्कस आपल्या पलूस शहरात. दररोज तीन खेळ, दुपारी एक वाजता, सायंकाळी चार व सात वाजता. चित्तथरारक लक्षवेधी दोन तास खिळवून ठेवणारी प्रात्यक्षिके. एकदा पहाच मनोरंजनाचा खजिना. स्थळ प्रभा सर्कस, जुन्या बस स्टँड शेजारी, समर्थ हॉटेलच्या पाठीमागे, आंधळी रोड, पलूस. शहात्तर सहासष्ट अडुसष्ट चौऱ्याहत्तर शून्य सहा.